नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SC publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत त्या प्रश्नांना आपण एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुम्हाला त्याचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, मणिपूरचे नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत? तर प्रशांत कुमार सिंग हे आहेत मणिपूरचे नवीन मुख्य सचिव. नेक्स्ट क्वेश्चन पहा, हवामान खात्याची 150 वर्ष साजरी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते अभियान सुरू केले? तर त्यांनी मिशन मौसम हे अभियान सुरू केले आहे. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये या प्रश्नांची सविस्तर म्हणजे संपूर्ण स्पष्टीकरणासह सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला सर्व माहिती पाहिजे असेल प्रश्नांवरती तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात झेड मोर बोगदा किंवा सोनमार्ग बोगद्याचे उद्घाटन केले आहे? तर कोणत्या राज्यात केले मित्रांनो? तर जम्मू काश्मीर या राज्यात केले आहे. दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची नियुक्ती झालेली आहे. ते दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 85वी ऑल इंडिया पीठासीन अधिकारी परिषद कोठे होणार आहे? तर ही परिषद बिहारमधील पाटणा या ठिकाणी होणार आहे. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, 10वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे सुरू झाला? तर हा महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेला आहे. जानेवारी 2025मध्ये किती खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे? तर 17 जानेवारी 2025ला एकूण 34 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. 2025मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर इस्रोचे नवीन अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. पहा मित्रांनो, याआधी कोण होते इस्रोचे अध्यक्ष? तर एस सोमनाथ हे होते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य बनले आहे? तर कोणते राज्य आहे मित्रांनो? तर ओडिसा राज्य आहे. जगात हळद उत्पादन, वापर व निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे.
भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार सय्यद अनवर खुर्शीद यांना मिळाला आहे. भारतीय प्रवासी सन्मान पुरस्कार 2025. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड झालेली आहे भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी. नेक्स्ट क्वेश्चन, यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताह 2025ची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक व्हा ही थीम आहे 2025ची. तर मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती सुजॉय पॉल यांची नियुक्ती झालेली आहे. ते तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश आहेत. पहा मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती सुजॉय पॉल यांची तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली आहे. कोणी केली नियुक्ती? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केली आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता आपण महत्त्वाच्या नियुक्त्या 2024 आणि 25मध्ये जे काही महत्त्वाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्यावरती आपण एक रिव्हिजन मारूयात, जेणेकरून तुमचा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही नारायणन हे आहेत. RBIचे नवीन गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष आहेत व्ही रामसुब्रमण्यम. ICCचे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत जय शहा. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आहेत के संजय मूर्ती. भारताचे 51वे सरन्यायाधीश आहेत न्यायमूर्ती संजीव खन्ना. सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक आहेत अमृत मोहन प्रसाद आणि भारताचे नवीन वित्त सचिव आहेत तुहिन कांता पांडे. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा, यावरती 100% प्रश्न येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जानेवारी 2025मध्ये कानुमा हा पशुउत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? तर हा तेलंगणा राज्याचा सण आहे. पहा मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये तेलंगणातील लोकांनी संक्रांती सणाच्या तिसऱ्या दिवशी कानुमा हा गुरांचा सण साजरा केला. आंध्र प्रदेशातही हा सण साजरा केला जातो. कानुमा महोत्सव हा बहुतांशी गुरांच्या पूजेला समर्पित आहे आणि हा सहसा मकर संक्रांतीच्या तिसऱ्या दिवशी कापणीचा सण म्हणून साजरा करतात. तर पहा मित्रांनो, लक्षात ठेवा. तर इथे तेलंगणाचा उल्लेख झालेला आहे, तर त्यावरती आपण थोडीशी माहिती पाहूया. तर पहा, तेलंगणाची राजधानी कोणती आहे? तर हैदराबाद आहे. मुख्यमंत्री आहे तेलंगणाचे ए रेवंत रेड्डी आणि राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा. तर ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा.
ICCने डिसेंबर 2024साठी पुरुष खेळाडू म्हणून कोणाला निवडले आहे? तर जसप्रीत बुमराह यांची निवड झाली. पहा मित्रांनो, ICCने भारतीय वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहला भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात केलेल्या अपवादात्मक कामगिरीबद्दल डिसेंबर 2024साठी महिन्यातील सर्वोत्तम खेळाडू म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. ICCने ऑस्ट्रेलियाची स्टार अष्टपैलू ॲनाबेल सदरलँडची डिसेंबर 2024साठी महिला खेळाडू म्हणून निवड केली. तर हे दोनही पॉईंट महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, इथे ICCचा उल्लेख झालेला आहे, तर त्यावरती आपण माहिती पाहूया. तर याची स्थापना कधी झाली होती? तर स्थापना झाली होती 15 जून 1909ला. मुख्यालय आहे दुबई, संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी. अध्यक्ष कोण आहेत ICCचे? तर जय शहा आहेत आणि CEO आहेत जोफ अलार्डिस. तर ही सुद्धा माहिती लक्षात ठेवा. मित्रांनो, असेच डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. इस्कॉनच्या श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुठे उद्घाटन करण्यात आले? तर नवी मुंबई या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले आहे. पहा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबईत आशियातील दुसऱ्या क्रमांकाच्या इस्कॉन मंदिराचे उद्घाटन केले आहे आणि हे मंदिर 9 एकरात पसरले आहे. जानेवारी 2025मध्ये सर्वाधिक 430 ग्रँड स्लॅम सामने खेळण्याचा विक्रम कोणी केला? तर नोवाक जोकोविच यांनी केला आहे. भारतीय उद्योग परिसंघ याचे माजी महासंचालक तरुण दास यांना कोणत्या देशाने सर्वोच्च गैरनागरिक सन्मान ऑनरी सिटीजन अवॉर्ड देऊन सन्मानित केले आहे? तर कोणी केले मित्रांनो? तर सिंगापूर या देशाने केले आहे. ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? पहा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. तर त्याचे नाव आहे भार्गवस्त्र. तर यावरती आपण संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, भारताने स्वाम ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी भार्गवस्त्र या पहिल्या सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी केली आहे. हे इकॉनॉमिक्स एक्सप्लोजिव्ह लिमिटेडने विकसित केले आहे. तर या सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचा उपयोग कसा होणार आहे? तर पहा मित्रांनो, भार्गवस्त्र 6 किमीपेक्षा जास्त अंतरावर लहान उडणारी यंत्र शोधते आणि 2.5 किमीपेक्षा जास्त अंतरावरील लक्ष्यावर मारा करते आणि एकाच वेळी 64पेक्षा जास्त सूक्ष्म क्षेपणास्त्रे डागू शकते. तर ही महत्त्वाची माहिती झाली, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
जानेवारी 2025मध्ये आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे सुरू झाला आहे? तर गुजरात राज्यातील अहमदाबाद या शहरात आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव सुरू झाला. पहा मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी अहमदाबाद गुजरातमधील साबरमती रिव्हर फ्रंटवर पतंग उडवून आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव सुरू केला आहे. या पतंग महोत्सवात सहभागी होण्यासाठी 47 देशातून 143 तर देशातील 11 राज्यातून 52 पतंग उडवणारे आले आहेत. तर पहा मित्रांनो, इथे गुजरातचा उल्लेख झालेला आहे, तर त्यावरती आपण माहिती पाहूया. तर गुजरातची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर आहे. राज्यपाल आहेत गुजरातचे आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. कोणता देश 2025मध्ये अंतराळात मानवरहित डॉकिंग साध्य करणारा चौथा देश ठरला आहे? तर आपला भारत देश आहे. पहा मित्रांनो, तर कोणते चार देश आहेत ते? तर पहिल्या क्रमांकावर आहे युनायटेड स्टेट, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे रशिया आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे चीन. तर चीननंतर 2025मध्ये डॉकिंग क्षमता विकसित आणि चाचणी करणारा भारत हा चौथा देश ठरला आहे. स्पेडेक्स मिशन अंतर्गत चेझर आणि टार्गेट नावाचे दोन उपग्रह यशस्वीरित्या डॉक करून भारताने ही कामगिरी केली आहे. इस्रोने स्वदेशी विकसित केलेल्या भारतीय डॉकिंग प्रणालीद्वारे स्पेस डॉकिंग पूर्ण केले आहे. तर पहा मित्रांनो, ही झाली संपूर्ण माहिती. यावरती आपण आधीसुद्धा प्रश्न पाहिला होता. कोणत्या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकलेल्यांना 20,000 मासिक पेन्शन देण्याची घोषणा केली आहे? तर कोणत्या राज्याने केली? तर ओडिसा राज्य सरकारने केली आहे. तर पहा मित्रांनो, जानेवारी 2025मध्ये ओडिसा सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकलेल्या व्यक्तींना मासिक 20,000 पेन्शन आणि वैद्यकीय खर्च कव्हरेज देण्याची घोषणा केली आहे. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 1975 ते 1977 या काळात भारतात आणीबाणी लागू केली होती. ओडिसा सरकारने लाभार्थी निवडण्यासाठी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय समित्या स्थापन केल्या आणि 1 जानेवारी 2025पर्यंत जिवंत असलेल्या सर्व पात्र लोकांना हा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.